हैदराबाद गॅझेटचा जो जी आर होता तो रद्द होणार नाही. अंतरिम स्थगितीसाठी याचिका दाखल केली होती, परंतु ती याचिका हायकोर्टाने फेटाळली.
त्या शासन निर्णयामध्ये मराठवाडा प्रांतातील जे काही कुणबी समाज आहे आणि त्यांच्या गॅझेटियरमध्ये ज्या नोंदी सापडल्यात त्याच्या आधारे जी लोक <clears throat> शहरात स्थायिक झालेली आहेत, ज्यांनी आपली मूळ वसतिस्थानं सोडलेली आहेत, त्यांना त्यांच्या नोंदी माहीत नसल्यामुळे हा जो शासन निर्णय जारी झालेला आहे तो माननीय संदीप शिंदे समितीच्या आधारे जारी झालेला आहे. आणि अशा लोकांना त्यांच्या गावाकडे जाऊन प्रमाणपत्र काढताना त्यांना आपल्या गावाकडे जाऊन प्रमाणपत्र काढताना शासनाने हा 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 जो शासन निर्णय काढलेला आहे तो एका प्रकारे जे सक्षम प्राधिकारी आहेत, ज्यांना जात प्रमाणपत्र देण्याचे अधिकार आहेत, त्यांना एका प्रकारे या ठिकाणी योग्य तो निर्णय घेण्याकरिता हा शासन निर्णय जारी केलेला आहे. आणि त्या बाबतीमध्ये हा शासन निर्णय कुठल्याही एका विशिष्ट समाजाला फायदा व्हावा या हेतूने दिलेला नाहीये.